Jafrabad तालुक्यात वाळू माफियाविरुद्ध महसूल विभागाची धडक कारवाई. जाफराबाद तालुक्यातील पूर्णा, धामणा आणि केळणा नदीच्या पात्रातून वाळूचे उत्खनन बेसुमारपणे होडी, JCB, पोकलांद्वारे सुरू असल्याची चर्चा तालुक्यात आहे. जाफराबाद तालुक्यात लिलाव झालेला नसताना मोठ्या प्रमाणात वाळू चोरी राजरोसपणे सुरू होती. त्यामुळे वाळू चोरी रोखण्यासाठी महसूल विभाग आता खडबडून जागा झाला असून मागील काही दिवसापासून महसूल विभागाने धडक कारवाईचे सत्र सुरू केले आहे. जिल्हाधिकारी श्रीमती आशिमा मित्तल, उपविभागीय अधिकारी बी सरवणन यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी तहसीलदार मंगेश साबळे यांनी टेंभुर्णी परिसरात विनाक्रमांकाचा हायवा जप्त करून कारवाई केली. तसेच आरतखेडा येथे 14 जानेवारी रोजी 40 ब्रास अवैध वाळूसाठा जप्त करून त्याचा पंचनामा केला. तसेच जप्त केलेला वाळूसाठा तहसीलच्या मैदानात साठवण्यात आला आहे. महसूल आणि पोलीस विभागाने वाळू माफियाविरुद्ध धडक कारवाई सुरू केल्याने जाफराबाद तालुक्यातील वाळू माफियांचे धाबे दणाणले आहे. महसूल आणि पोलीस विभागाच्या संयुक्त मोहिमेत प्रभारी तहसीलदार मंगेश साबळे, नायब तहसीलदार सुरेश मिसाळ, मंडळ अधिकारी शिवाजी काळे, ग्राम महसूल अधिकारी SV Shelke, police Patil Rameshwar Fukat, Gajanan Bhalke, Sachin Gulve, Amol Murkute, Vishal Dalvi, Prabhakar Shenewad, Bhimraj Brahmane सहभागी होते.